मित्राला मित्र भेटे आणि मनाचा संशय है की नाही?
होय.
माबारी व्यवसाय व्यापार जर करायचं म्हटलं तर त्याला पैसा लागतो.
हा,
सगळ्याचं
आजकाल जगाच्या बाजारात पैशाचं नाटक केलं जात नाही.
नाटक करता येतं, पण पैशाचं नाटक कधी करता येत नाही.
नाही.
आता बँकेचं जर कर्ज काढायचं म्हटलं तर त्याला जमीन तारण द्यावी लागते, घर तारण द्यावं लागतं.
हा, बरोबर आहे.
आता तुला पहिलंच माहिती आहे आणि जमीन बी नाही.
तुला घर बी नाही, जमीन बी नाही.
मग मी बँकेला तारण काय दिलं?
काय?
एक म्हस, एक रेडकू, एक कुत्र आणि एक मांजर.
हा हा हा. लेका मस रिडकू कुत्र मांजर दिल्यावर लेका कुठली बी बँक पैसे देईल का?
पण बँक मॅनेजरला माहिती आहे की शहाजी मनवकर काय पैसे बुडवणार नाही.
पतीचा माणूस.
बँक मॅनेजरनं मला 40,000 रुपये मंजूर केलं.
40 बर.
40,000 रुपये मंजूर केलं. आता या 40,000चा 80,000 कसं होतील हा डोक्यात विचार.
तुझ्या
दुकान टाकलं, दुकान मित्रा सेंटचं म्हणजे अत्तरच्या बाटलीचं दुकान टाकलं.
कशाचं? अत्तरच्या बाटलीचं दुकान टाकलं.
दुकान टाकलं, दुकान ओपनिंग झालं.
हा
आता गिरायकाची वाट पाहत बसलो. समोरून एक गिरायक आलं, पायामध्ये कोल्हापुरी चप्पल, धोतर, निळं शर्ट, डोक्याला फेटा, एवढ्या दांडग्या लांब मिशा, आणि शोकेश न्याहाळायला सुरुवात केली.
हा, शाबास. हा हा हा. गिरायकाच्या गिरायकानं.
मला पाहुणा, एका अत्तरच्या बाटलीची किंमत काय
हा, एका अत्तरच्या बाटलीची किंमत.
काय? म्हणजे पाहुणं म्हणले एका अत्तरच्या बाटलीची जास्त किंमत नाही, एका अत्तरच्या बाटलीची किंमत 40,000 रुपये.
मग त्यावेळेला तू काय सांगितलं? हा, एका अत्तरच्या बाटलीची किंमत 40,000.
40,000 रुपये. त्या फकड्यानं मागचा पुढचा विचार न करता खिशात हात घातला, 40,000चा बंडल काढला आणि माझ्या हातात ठेवला, दिला.
हा, दिला.
तो मी कपाटात ठेवला.
हा, ठेवला.
आता शोकेशमध्ये बाटली त्याच कंपनीची आणि गोडाऊन मध्ये बाटली त्याच कंपनीची.
शाबास, बरोबर आहे.
गोडाऊन मध्ये गेलो आणि ती बाटली त्याच्या हातात द्यायला लागलो.
दिले.
म्हणलं पाहुणा, मी शोकेश मधल्या बाटलीला 40,000 रुपये दिले, ते गोडाऊन मध्ये. म्हणलं पाहुणा, कंपनी एकच आहे, जमायचं नाही. म्हणलं तुला 40,000 रुपये दिले
मला दिली बाटली तर
शोकेश मधली. आता गिरायकाची समजूत काढणं हे आपलं काम.
बरोबर आहे.
शोकेश उघडलं, ती बाटली काढली त्याच्या हातात, ती बाटली घेतली, त्यानं टोपण काढलं आणि 40,000चा अत्तर फाकड्यानं तळाता वतून घेतला.
हा, दिली. हा, नुसता 40,000चा अत्तर.
तळाता वतून घेतला आणि त्यानं काय केलं, असं केलं आणि 40,000चा अत्तर नुसता मिशालाच लावला.
अरे वा. हा हा. अरे बापरे, मला 4 वर्ष गेला असता तर.
मी आश्चर्यचकित झालो. म्हटलं पाहुणा, 40,000चा अत्तर नुसता मिशाला.
हा,
हा म्हणला, मिशाला लावला. आणि मला वाटलं या मिशीच्या केसात काहीतरी भानगड असली पाहिजे.
भानगड असली पाहिजे.
म्हणून त्याला काय म्हणलं, पाहुणा त्या मिशीतली मला 2 केस द्या.
हा, द्या.
म्हणला पाहुणा, या मिशीतली 2 केस दिली असती, पण या 2 केसाची किंमत आहे 80,000 रुपये.
हा, दुप्पट. 40,000चा अत्तर तुझ्याकडनं घेतला, मिशाला लावला आणि मिशीतली तू 2 केस मागितली तर त्याने
लावला.
किंमत 80,000 रुपये सांगितलं.
मी केसाची कर. अरे बापरे,
म्हणलं ह्याला जर 80,000 दिलं तर आपलं 1,60,000 कसं होतील हा डोक्यात विचार.
पैशाला पैसा कसा लागला.
पैशाला पैसा. त्यानं दिलेलं 40, माझ्या जवळ होतं 40, असा 80,000चा बंडल त्याच्या हातात दिला.
हा हा दिला.
म्हणलं पाहुणं द्या म्हणलं त्या मिशीतली दोन केस. त्याने केस द्या म्हणलं, असा शर्ट वर केला, हितली दोन केस उपसली आणि माझ्या हातावर ठेवली.
हा हा
म्हणलं पाहुणं तुम्हाला मिशीची केस मागितली ती ही नाही.
बर.
म्हणला पाहुणं हा म्हणला शोकेश मधला माल आहे आणि हा म्हणला गोडाऊन मधला.
हा हा म्हणला गोडवान मधला माल आहे,
अरे कंपनी एकच आहे, ह्याला वेगळं नाव आणि ह्याला वेगळं नाव.
त्याला इकडे नाव.
मित्रांना मित्र भेटे आणि मनाचा संशय येते.
शाजीनाना कसं काय, बरं आहे ना?
अहो बरं आहे बरं आहे.
आज तुम्हाला 2025 मध्ये बघितल्यावर तुम्हाला सांगायचं मनाला दुःख वाटलं.
ठीक काय
मित्रा, 2024 मध्ये तुझी तब्येत कसली स्ट्रॉंग, त्यावेळेला ढुंगणात मुंगी देखील जात नव्हती 2024 ला.
स्ट्रॉंग होती. अरे वा, मुंगी सुद्धा जात नव्हती. 24 ला
आता 2025 मध्ये तुला बघितलं, आता मुसाळ जाईल.
बघितलं मुसळ जाईल, मुसळ जाईल म्हणतो आता.
एकाला दोघं झालो.
दोघात तिसरा विचार, त्यांना बोलावून घ्या.
नवनाथ मनवकर घ्या.
ओ नवनाथ भाऊ मनवकर
राम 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 राम.
नमस्कार.
नमस्कार.
कस काय, बरं आहे का?
बरं चाललंय बाबा.
व्यवस्थित आहे ना तू?
तुझं कसं काय?
चांगलं आहे बाबा.
चांगलं आहे.
आपण तिघ जण जमलो, तिघा चौथा विचार.
जमलं पाहिजे.
मेळा का सुना तर मेळात मेळ मेळ पाहिजे.
खोट नाही जुना, हातात खेळ. बरोबर आहे.
पैसेवाले शेठ महादेवराव मनवकर त्यांना बोलावून घेऊया.
असं हा मास्टर महादेवराव मनवकर.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
कस काय म्हणून बरं चाललंय?
एक नंबर. आता मलम लावल्यापासून धरल्या खपली.
अरे औषधच त्याच्यावर निघालंय, त्यामुळे इलाजच नाही.
हा बरं आहे.
काय मित्रांनो, अरे जाऊ द्या. आपण किती केलं तर लहानपणापासून आपण चौघ जण एकत्र आहे.
होय
कधी कुणाला काही बोललो, कोण कोणाचा राग आला नाही.
नाही,
अरे एवढंच काय, पण एका लंगोटीतला आपण चौघांनी घास खाल्ला.
लंगुटा शिवून राहिलेल्या कापडात भाकरी घेऊन जात होतो. लंगुटीतला घास तू खा.
अरे म्हण आहे रे ती तुला सांगितले, पण कधी तुम्ही माझ्या शब्दाचा राग केला नाही.
हा नाही.
तुम्हाला आठवतंय का तुम्ही मला एकदा बोलला होता, तर मी तुम्हाला काही मागं बोललो का?
हा नाही.
ह्याला म्हणायचं मैत्रिकीचं नातं. मग नातं कसं असावं? मित्र असावा जातीचा परगोतीचा,
मित्र असावा जातीचा पर गोतीचा,
मित्र असावा जातीचा परगोतीचा,
मित्र असावा जातीचा पर गोतीचा.
आणि अशा मित्राला जागा द्यावी मध्यान रात्रीचा.
तुला माझ्या घरात जागा नाही, तुला फुलाखाली जागा. त्या मापाचा नव्हस तू.
अरे एवढा मी वाईट आहे का? का तुम्हाला कधी माझ्या बोलण्याचा राग आलाय?
नाही.
याला कारण आहे.
काय
किती जरी केलं तर तुम्ही तिघ जण माझ्या रांडाची पोर आहे.
लेका लेका बोलता बोलता तो काय बोलला?
बोलता बोलता किती जरी केलं तर म्हणला तुम्ही माझ्या रांड्याची पोर आहे. हे पुढे घ्या, पुढे घ्या.
थांबा त्याला विचारतो. महादेवराव, किती बी केलं तर आम्ही तुझ्या रांडची पोर
काय झालं काय? अरे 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 ऐकताना क्लिअर ऐकायची का रे बाबांनो?
का?
मी काय म्हणलं, किती जरी केलं तर तुम्ही माझ्या रांकाची पोर आहे.
लगेच लेका उलट तू एवढ्यानं बरं आहे.
अरे रांकेची पोर आहे. मित्रांनो, आज गावांची यात्रा आहे, बरोबर आहे.
हा
आणि ही यात्रा उद्या 9 तारखेला येणारच आहे, बरोबर आहे.
हा हा.
हा 9 तारखेला नाही ना का?
अरे बाबा तुला सांगायचं नवदा
हा 9 आता ही तारीख असताना गावात आपल्या तमाशा पाहिजे. तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही आणि यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही.
तमाशाला शोभा नाही.
पण काय नाही, आज आपण दोघा चौघांनी चैनी करायची चैनी.
चैनी म्हणला करायची बरोबर आहे महादेवराव, पण आज गु खायला दोघाकडे पैसा नाही.
मग
इकडं मागं जा, फुकट आहे रे का, फुकट आहे, जा इकडे.
म्हण आहे म्हण.
शंकरराव, बसलो पैसा उठलो पैसा, पैसे की माँ की भोसडा.
हा भोसडा.
अरे वा, पैसा, श्रीमंती, गरिबी.
पैसेवाल्याजवळ, श्रीमंतीवाल्याजवळ, गरिबीवाल्याजवळ. आज महादेवरावकडे पैसा आला कुठनं?
शंकरराव, महादेवरावकडे पैसा आला कुठून?
हा, महादेवरावकडे पैसा येण्याचं कारण ह्याच्या आईनं मारवाडी ठेवलाय.
काय कारण आहे?
बोंबल्या माणसं हसायला लागली. आईनं मारवाडी ठेवलं पैसा येतो वर.
अरे बाबा, आज तुझ्या आईला लिहायला येतंय, बापाला लिहायला वाचा येतंय, दररोजचा व्यवहार कितीचा, ते हिशोब कराय कोण ठेवलाय?
अंगठे बहादूर, अंगठे बहादूर लाखाचा ठेवलेलं नाही. अरे मराठमोळं उदाहरण आहे. एखादा सहकारी साखर कारखाना असेल, त्या कारखान्याचा व्यवहार कोण बघतं?
एमडी,
आपल्या गावची सहकारी संस्था असेल, त्या संस्थेचा व्यवहार कोण बघतं?
सचिव.
सचिव, त्याला सेक्रेटरी म्हटलं जातो.
हा,
तसा तो आमच्या व्यवहाराचा सेक्रेटरी आहे. आईचं जाळा नदीला गेलं, कशाला आई आता ठेवत्या मारवाड.
पण आता हिशोबाला आहे का नाही?
आहा, हिशोबाला आहे, ठेवलं नाही हिशोबाला आहे.
ठेवलाय. हाय.
त्या मात्र आज आपण चैनी करते चैनी.
चैनी आईला चैनी महादेवराव करायची म्हणलं तर आम्ही कधी आयुष्यात केलेली नाही.
हो, म्हणजे
आम्हाला चैनी शिकीव कशी?
मी सांगतो ना कशी चैनी करायची. याला काय म्हणतो आपण?
फडक
फडक. लघवीला बसल्यास, परसगाडला बसल्यास, याला आपण म्हणतो फडक.
भिजायचं, भरायचं. हा,
फडक न म्हणता इंग्लिश भाषेत काय म्हणतात?
काय
शर्ट.
चैनीला सुरुवात झाली आत्ताशी.
शर्ट माणसानं अंगात जर घातला तर त्या माणसाला शोभा, त्या चैनीला शोभा.
नाही नाही, होय पाहिजे.
मग त्या शर्टावरती काहीतरी पाहिजे का नको? पाहिजे ना. मग शर्टावरती काय पाहिजे?
काय
एक जॅकेट.
आईला टवर तुटतोय बर का,
टवर तुटतंय बर का,
टवर तुटतोय.
आता नुसत्या शर्टानं जॅकेटानं माणसाला शोभा येणार नाही.
नाही.
मग त्या जॅकेटावर काहीतरी पाहिजे.
काय काय कोट.
काय पाहिजे? एक वराचा
टवर तुटतंय.
चैनी आत्ताशी सुरुवात झाली आहे.
आता कोट अंगात घातलं तर कोटाला किस्सा असते ती मांदाळ.
आत किस बाहेर किस, सगळं किसच किस.
पण मोकळा जरी किस्सा ठेवला तर त्या माणसाला शोभा, त्या चैनीला शोभा.
नाही, नाही पाहिजे.
मग त्या खिशात काहीतरी काय पाहिजे?
काय पाकिट.
एक कातड्याचं पाकिट.
टवर तुटतोय, ध्यानात असू द्या.
चैनी चांगले आहे, चैनी चांगले.
मित्र हो, मोकळं जर खिशात जर पाकिट जर ठेवलं तर त्या चैनीला शोभा, त्या माणसाला शोभा.
नाही नाही पाहिजे.
मग त्या पाकिटात काहीतरी काय पाहिजे?
काय? एक 10 रुपयाची कागदाची नोट.
एक 10 रुपयाची
आयला चांगलं आहे बरं का.
मित्रांनो, चैत्र शिमग्याचं ऊन आहे, दगड धोंड्याच्या कशा लाह्या होत्या त्या, त्या पायामध्ये काहीतरी, त्या पायामध्ये
हा होय पाहिजे. शिल्पर बूट
नुसता श्रीपल बुगुटन जॅकेट घालून माणसाला शोभा येणार नाही.
नाही.
आणखीन चैनला एक दरार आहे, त्यासाठी मुखामध्ये काहीतरी वडायला
काय
पाहिजे.
पाहिजे?
त्या मुखामध्ये वडाया.
चिरगुट,
ए टलट आणून जोडले का नाही? जोडले का नाही?
तुझ्या बाणाले का चिरगुट जोडलं होतं का?
बाबा कोणी बाहेर
अरे असं नाही, मुखामध्ये वडाया सिगारेट.
सिगारेट,
सकाळच्या पारी जर माणूस जर उठला तर त्याला सही कशी होती? एक
एक चहाचा घोट,
माणसाला मोकळा चहा देखील गोड लागना, तवा चहा तुम्ही मिसळून खाणार एक
चिनकूट.
ए टलट आणले का नाही?
शिनकूट खाता का का गवऱ्या खाता?
आल्या का टलट जोडले की बिस्किट,
अरे चहा तुम्ही मिसळून खाणार एक बिस्किट. संध्याकाळी आपल्या प्रपंचाचा आपल्या हातरुणाचा बायकोच्या हातरुणाचा इस्कोट.
कोट, आपल्या बी हातुणाचा आणि बायको बेच्या हातुणाचा इस्कोट. आम्हाला नको चैनी, आम्हाला नको चैनी. आमच्या हातुरणाचा इस्कूट झाला तरी चालेल, पण बायकोच्या हातुरणाचा इस्कूट करून काय करतो?
चालेल, आम्हाला नाही चैनी करायचं.
हा,
मित्रांनो, सैन्य जर करायचं असेल तर तुम्ही चौघ संघ पुणे शहराला फिरायला जायचं.
असं ज्यानं जीवाची आशा नाही केली जिरली.
हो, फिरायला जायचं. त्याला शिंदळकी.
एक पाय तुरुंगात, एक पाय घरात, 6 महिने तुरुंगात काढायचं, नळीतनं कालवण प्याचं, तुरुंग फोडून माघारी यायचं.
आता बाबा पहिल्यागत कायदा नाही राहिलेला, आता कायद्याला लय मजबूतपणा आला या, म्हणून आता माणसं शांत आहे ती, तसे सोडित नाही ते.
हा
जायचं फक्त प्रत्येकाने एक काम करायचं, माझ्या संघ येत असताना माझ्या मागणं यायचं.
जायचा काय असं ना?
पाठीमाग पाठीमाग
हो,
पुणे शहराची आम्हाला माहिती नाही असं ना?
मी सांगतो ना तुम्हाला. चला,
चल तुझ्या पाठीव पाय देऊन येतो,
पाठीव पाय देतोस का गाडतोस इथं
नाही पावला पाऊल देऊन येतो.
असं?
हा चला.
चला शंकरराव, पाहिलंच काय पुणे शहर?
आलं पुणेश्वर. हे काय काय रे घराव घर उडायला गेली ती
घराव घर लेखा उडते ती का मजल्यावर मजला आहे ती नाही तर बरोबर आहे.
मजने मजने. अरे कोण आलाय शेरगावात?
आणि आपली बी घर आहे ती सगळी मड्याचीच की सुप
हा, अरे अरे का म्हणा बरोबर होऊन गेला
नव नाही काय आपल्या करताय? अरे माणूस एकदा सलाब टाकता आयुष्यात, पण वर्षाला सलाब बदलतोय महादेवरावचा.
महादेवरावचा वर्षाला सलाप आहे.
ते कस काय?
तुम्ही 10 वर्षाने एकदा टाकणार, पण महादेवराव वर्षाला सलाप कसा टाकतो?
बरोबर आहे. कसा?
माणसाला बघवना
बरोबर
पैसा मायदाळा.
अक्षरशः पैसा जाम. वर्षाला सलाप का पडतोय?
का?
आज गावांचा ऊस जो जातोय ती राहिलेली पाचट ह्याच्या घरावरच आहे.
हा,
ही श्रीमंती वीर माझी.
वर्षाला सलाप शेकरायची
याला कारण आहे लेका, पाल्याच्या घरामध्ये बघ इतका उन्हाळा पण कधी का गरम झाले का बघ, आणि लाखाचा सलाब टाकू दे किती गरमतय बघ, म्हणून आम्ही पाला टाकतोया.
गारवा पंखा लावून उकाडतय असा.
जायचं.
चला.
अगं ये मुलीनो, आहेत का चला आपण जरा पुणे सिटीमध्ये फिरून येऊया. चला.
आ शंकरराव, सांगितलेलं ध्यान आहे ना?
हाय की
येत असताना फक्त माझ्या पावलावरती पाऊल द्यायचा नाही याचा म्हणून सांगितलं.
काळजीच करायची नाही.
या लवकर.
चल. I I I I I I.
तुझा काय माणसाचा जमाई का?
अरे
अरे माझ्या आडवा कसा?
अरे तू माझ्या पुढं कसा?
शंकरराव, मी येताना जर येत नव्हतो बघ, तो असा जर करणार तर मी ह्यातनं घरला निघून जाईल.
तू माझ्या पुढं कसा?
अरे तो माझ्या आडवा कसा?
लेका तू माझ्या पुढं आहेस.
चल ये बघू.
चल. I I I I I I, रगात बी आलं, पू बी झाला, किड बी पडलं, बरं बी झालं.
सगळंच लेखा तुझ्याकडे हवी. अरे माझ्या आडवा कसा?
तू माझ्या पुढं कसा?
शंकरराव, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. आता माझ्या पावला पाऊल देऊन ये.
असं
ये इकडं. पाहिले का मोडशील की काय? माणसाचा जन्म आहे का तुझा?
पायावर पाय म्हणलास की तू, म्हणजे तू पाऊल उचलला की मागणं.
पावला पाऊल ठेवायचा पाय. ये लवकर.
चल.
गडीगाड पाळला, कुठं तरी गडीगाड पाळलाय. आ शंकरराव, अय शंकरराव,
नमस्कार.
<laughs> राम राम. शंकरराव, मगा धरणं जी माझ्या आडवं येत होतास ती कुठं येत होतास र?
ओ मधल्या बोळातनं.
अरे नुसतं तुला मी आज पुणे शहरला काढलाय तर तुला मधलं बोल माहिती झालं.
अरे बाबा तू हवेनं पळायला लागलायस, शॉर्टकटने याला शिकत जा.
मग काय म्हणतीस काय?
आता मी तुझ्या मागणं येण्याचं कारण,
माझ्या मागण्याचं काय कारण?
आता ती बोळात भिताड पडल्यामुळं बोळ बंद झालं.
काय म्हणतीस काय?
आणि ऐकतोस काय?
मला धावणार?
हो चल ये इकडा.
मला बघू दे, बघू दे. मागसर आहे
माधवराव, फक्त माझ्या बोटाकडे बघायचं.
का रे? ती का माझं खायल्या कन्न कुरडी झाली ती तुला.
काय लेका म्हणा नकुरडी झाली ती तुला नक दाखवतोय वे.
मग
अरे पाखरं बघ पाखरा.
अरे वा शंकरराव,
I I I I I I I I.
काय पाखर ती, बिन पाखाची पाखर.
बिन पकाची पाखरं.
शंकरराव, काय त्या बाईची उभी राहण्याची टॅक्ट,
हा काय त्या बाईची उभी राहण्याची टॅक्ट,
काय त्या बाईचं कुरळ केस,
काय त्या बाईचे कुरळे केस, चंद्राची कोर, लोण्याचे गोळे, फाउंटन पेनचं टोक, सुपाद्याव पुजल्यासारखं, डाळिंबीचे दाणे.
भवाई कशी, डोळे कसे, नाक कसं, दात कसे, काय त्या बाईला पवित्र परमेश्वरानं घडविल्या.
काय त्या बाईला पवित्र परमेश्वराने घडवल्या.
होय,
नंबर 2, त्याही बाईला पवित्र परमेश्वराने घडवली.
बरोबर.
नंबर 3, त्याही बाईला पवित्र परमेश्वरानं. नंबर 4, नंबर 5, नंबर 6, त्याही बाईला पवित्र परमेश्वरानं. महादेवराव, माझा नंबर 7 मला सुद्धा त्या पवित्र परमेश्वरानं घडवलं.
का का घडवणार नाही?
आणि नंबर 8 महादेवराव, तुला आंजनीच्या घिसाड्यानं.
काय माझ्या वेळेला काय देव रज होतं वीर, काय रज होत काय शंकरराव?
त्या बाईचे हा
मला असं वाटतंय त्या बाईचं कोरळ केसर असं मुखावरती घेऊन जर झोपलो तर या कशी गार झोप लागल.
चिचाच्या झाडाखाली अरे वा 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 महादेवराव, त्या बाईच्या कुरळे केस घेऊन मुकाव जर झोपलास तर या चिचाच्या झाडाखाली,
का कशी गार झोप लागेल.
त्यापेक्षा माझी शेट घेऊन झोप की. आल्या का ती बी केस आणि ही बी केसच आहे ती की.
ते झालं मगाच्या कडे काय गोडाऊनचा माल ते का असं नाही रे, असं नको का. आता त्या बाईला सांग, तुम्ही रस्त्यावर उभ्या का? तुमचा डोक्यावरचा पदर कमरेला का?
मर्दासारखं.
तुमच्या पायात पायतान हाय का?
तुम्हाला नवरा हाय ती का
आणि तुम्हाला नवरा आहे ते का विचार.
असं वजनात ना, ती माझं काम आहे.
हे जे आईचा झवतो हे जडा हे ज्यावली
कार
टाक पावली का तुला वजन या शब्दाचा अर्थ कळतो का?
नव काय झालं काय
का निघालाय नमस्कार हो बाई.
मादा,
इकडे.
तुझ्या लेखा धोत्रात काहीतरी भानगड आहे
अरे धोत्राची बाळगड नाही ना, जरा वजन सांभाळायची शिक. वजन काय म्हणायचं?
असं ना. नमस्कार.